बघा, चौरसाएव्हढे क्षेत्रफळ असणाऱ्या आयाताची रुंदी नऊ सेंटीमीटर आहे. जर चौरसाची एक बाजू पंधरा सेमी असेल तर आयाताची लांबी किती? प्रश्न सोडवायचा कसा? प्रश्नामध्ये चौरसा एवढं क्षेत्रफळ असणारा आयात, याचा अर्थ चौरस आणि आयात यांचं क्षेत्रफळ सारखं आहे. प्रश्नामध्ये चौरसाची एक बाजू सुद्धा दर्शवली पंधरा सेंटीमीटर. दर्शवल्या बाजूवरून चौरसाचं क्षेत्रफळ आम्ही काढू शकतो. चौरसाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र बाजूचा वर्ग. या दर्शवल्या चौरसाची बाजू पंधरा सेमी लेकरांनो, अर्थात पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस सेमी स्क्वेअर म्हणजे चौ सेमी हे त्या चौरसाचं क्षेत्रफळ. गणित म्हणते की चौरसाचं क्षेत्रफळ आणि आयाताचं क्षेत्रफळ सारखं आहे. इथं आयाताचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र मांडा, जसं की लांबी गुणीला काय हो तर रुंदी. आयाताचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र हे चौरसाचं क्षेत्रफळ. चौरसाचं आणि आयाताचं क्षेत्रफळ समान म्हणून हे क्षेत्रफळ इथं मांडा सेमी स्क्वेअर. आयाताची लांबी किती असा प्रश्न, उदाहरणार्थ लांबी एक्स समजू, रुंदी आयाताची दर्शवली बघा नऊ सेंटीमीटर. लक्ष द्या, आता दोनशे पंचवीस कड येताना हे नऊ भागीला स्वरूपात समोर एक्स. लक्ष द्या, नऊ दोन्ही अठरा उरले चार झाले पंचेचाळीस, नवा पाचशे पंचेचाळीस म्हणजे पंचवीस सेमी ही त्या आयाताची लांबी असेल. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, आयाताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे तसेच चौरसाची बाजू, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.